नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण शेंगदाण्याची कुरकुरीत अशी चटणी. तर हे बघा, मी एक शंभर ग्राम आपण इथे शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेत. हे शेंगदाणे मी एक तासभर आधी भाजून कढईमध्ये असेच ठेवले होते, त्यामुळे ह्याचा कुरकुरीतपणा छान वाढतो. एक कांडी लसणाची घेतली, दोन कांदे घेतलेत मध्यम साईजचे. इथं पंधरा ते वीस आपण हिरव्या मिरच्या तिखट आणि कमी तिखट अशा घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे, फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला. तर इथं बघू शकता आता कांदा येतो आपल्याला चांगला चिरून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचे फुलकटे मी काढून घेतलेत. त्यानंतर कांदा चिरून घेतलाय. तर आपण चटणी ती आता आपण खलबत्त्यात करणार आहे. तर खलबत्ता मी धुवून स्वच्छ घेतलेला आहे. त्यामध्ये आपण मिरच्यांचे तुकडे करून टाकूया. जरा दोन दोन तुकडे करून टाकते म्हणजे व्यवस्थित आपली मिरची ती कुटली जाईल. लसूण टाकला इथं आपण सोलून, त्यानंतर त्याच्यावर मीठ टाकून घेतलेले. तर सगळ्यात आपल्याला हे मिरची लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचे थोडं आबडधोबड. तर आबडधोबड असं आपण हे छान असं कुटून घेऊया. थोडंफार बारीक झालं की लगेच आपल्याला वरून शेंगदाणे टाकायचे. तर हे कुरकुरीत झालेले शेंगदाणे ते आपण ह्याच्यात टाकून दिलेले. आणि शेंगदाणे पण आपल्याला आबडधोबडच कुटून घ्यायचे, जास्त बारीक आपल्याला ह्याचा भुगा करायचा नाहीये. अगदी जाडसर अशी ही शेंगदाण्याची चटणी करायची, आपल्याला खायला खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने आपण ही चटणी ती कुटून घेतली. हे तर बघू शकता तुम्ही, एकदम असे फक्त अर्धे अर्धे शेंगदाणे करून आबडधोबड अशी आपण ही मिरचीची चटणी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता कढईमध्ये लगेच तेल टाकते. लोखंडी कढई घेतली आपण. लोखंडी कढईमध्ये चटणी छान होती. त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेतलंय आपण, अर्धी अर्धा तेलाची पळी आपण इथे टाकून घेतली तेलाची. त्यानंतर ह्यामध्ये कांदे चिरले होते ते टाकून देते. कांदा आपल्याला चांगला एक चार पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान परतून झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात कुटलेली चटणी ती टाकायची. तर पूर्ण आपण शेंगदाण्याची चटणी जी कुटली होती ती टाकली. आधी थोडं मीठ टाकलं होतं, पुन्हा थोडं आपण ह्याच्यात मीठ टाकतोय. तर व्यवस्थित असं मीठ टाकून आपल्याला ही चटणी छान कांद्यात मिक्स करून घ्यायची. गॅस मीडियम ठेवलेला आहे आपण. इथं बघू शकता मस्त ही कांदा टाकून शेंगदाण्याची चटणी खायला एकदम सुंदर लागते.
तर इथं आपण पाच ते सहा मिनिटं चटणी चांगली परतून घेऊ. वरून आपण झाकण टाकलं होतं दोन ते तीन मिनिटं. आता चटणी आपली छान अशी झालेली इथं बघू शकता. शेंगदाण्याचा कुरकुरीतपणा पण आपला असाच्या असा राहतो ह्या चटणीमध्ये. तर झाकण टाकून आपण इथं तिला ठेवली होती. तर झाकण टाकून ठेवल्यानंतर आता ही मी उघडून तुम्हाला दाखवते. मस्त अशी खरपूस अशी अगदी शेंगदाणे आपले खुसखुशीत असेच्या असे राहिलेले, तर आपली चटणी छान अशी तयार झालेली इथं बघू शकता. अगदी डब्यात ठेवून तुम्ही तिला आठ ते दहा दिवस सहजरित्या खाऊ शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी आपण छान अशी भाकरी सोबत खाण्यासाठी मस्त ही चटणी बनवलेली आहे. खूप छान चटणी झालेली आहे आणि खुसखुशीत अशीच्या अशी राहते. तर अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.